कारणानं जितेंद्र बरठिया भारतीय जनता पार्टीचे मूळ सदस्यही नाही आहे आणि त्या दृष्टीनं हा भारतीय जनता पार्टीला डॉमिनेट करण्याचा प्रयत्न सुरू आहे. MIMमध्ये जितेंद्र बरेठिया आणि मोहम्मद साजिद मोहम्मद अब्दुल सादिक हा सुद्धा त्यांचा स्वीकृत सदस्य म्हणून कलेक्टरांकडे आलेला आहे. कलेक्टरांनी दोन नावं पाठवलेले आहेत, मोहम्मद साजिद आणि जितेश बरेठिया. बरेठियाची आमचा तीळमात्रही संबंध नाही. कारणानं जितेंद्र बरठिया भारतीय जनता पार्टीचे मूळ सदस्यही नाही आहे आणि त्या दृष्टीनं हा भारतीय जनता पार्टीला डॉमिनेट करण्याचा प्रयत्न सुरू आहे. MIMमध्ये जितेंद्र बरेठिया आणि मोहम्मद साजिद मोहम्मद अब्दुल सादिक हा सुद्धा त्यांचा स्वीकृत सदस्य म्हणून कलेक्टरांकडे आलेला आहे. कलेक्टरांनी दोन नावं पाठवलेले आहेत, मोहम्मद साजिद आणि जितेश बरेठिया. बरेठियाची आमचा तीळमात्रही संबंध नाही.